nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव मलकापूर परिसरात झालेल्या दुचाकी चोरीच्या 5 गुन्ह्यांची स्थानिक गुन्हे शाखेने उकल करून 2 दुचाकी चोरट्यांना ताब्यात घेतलं आहे. त्यांच्याकडून 3,48,000 रुपयांच्या 9 दुचाकी हस्तगत करत गुन्हा दाखल केला आहे. इम्रान शाह दिलबर शाह वय 26 राहणार खैवाळी नांदुरा आणि मलकापूर येथील योगेश वानखेडे या दोघांना 2 वेगवेगळ्या दुचाकी चोरीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली. इम्रान शहाकडून 3,20,000 रुपये किमतीच्या 5 दुचाकी ताब्यात घेतल्या. योगेश वानखेडेकडून ही दुचाकी जप्त करण्यात आली असून एकूण 5 गुन्हे त्याने खामगाव, अकोला आणि मलकापूर येथे केले असल्याचं स्पष्ट झालं. चिखली तालुक्यातील एकलारा येथील जगन्नाथ आंभोरे यांची खामगावमधून दुचाकी चोरीला गेली होती. त्या प्रकरणात नांदुऱ्यातून इम्रान शहाला ताब्यात घेण्यात आले होते. त्यानंतर या चोरीच्या गुन्ह्यांची उकल झाली. स्थानिक गुन्हे शाखा आणि खामगाव पोलीस यांनी ही संयुक्त कारवाई केली आहे.
पोलीस स्टेशन खामगाव शहरच्या हद्दीत फिर्यादी जगन्नाथ महादेव अंबोरे राहणार एकलारा, तालुका चिखली हे दिनांक 1/8/2024 रोजी त्यांची मोटरसायकल होंडा शाईन क्रमांक MH 28 AY 4951 ने बैल बाजार येथे आले. बैल बाजार येथे ते मोटरसायकल लावून त्यांचं काम करण्याकरिता बाजारात गेले असता त्यांची मोटरसायकल कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. अशा रिपोर्टवरून पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक 358, अपराध क्रमांक 386/2024, कलम 303(2) भारतीय न्याय संहिता अन्वये नोंद आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस स्टेशन खामगाव शहर येथील पोलीस हेड कॉन्स्टेबल कुरेशी हे करत आहेत. तसेच स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा येथील टीमसुद्धा सदर चोरीच्या गुन्ह्याचा समांतर तपास करत होती. चोरीच्या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखाला माहिती मिळाली की नांदुरा येथील एक संशयित इसम याने सदर मोटरसायकल चोरलेली आहे. वरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदर संशयित इसमास ताब्यात घेतले असता त्याला पोलीस स्टेशन खामगाव शहरच्या सदर गुन्ह्यात चोरी केलेली मोटरसायकलसुद्धा त्याच्याकडे मिळाली. तसेच इतर 5 मोटरसायकलीसुद्धा मिळाली. सदर 5 मोटरसायकलीसुद्धा त्याने चोरलेल्या असण्याचीच दाट शक्यता आहे. त्या दिशेने आम्ही सदर आरोपीचा पोलीस कोठडी घेऊन त्याच्याकडून त्या मोटरसायकली कुठून चोरल्या या बाबतीत तपास करत आहोत.
या प्रकरणात आणखीन आरोपी असू शकतात?
असू शकतात.
त्यामुळे ते तपासामध्ये जर निष्पन्न झालं तर आम्ही त्यामध्ये त्यांनासुद्धा आरोपी करू, निश्चितच करू आणि नवीन कायद्याच्या नवीन कलमांप्रमाणे त्यांना कठोरात कठोर शिक्षा होईल या दिशेने प्रयत्न करणार. त्याचप्रमाणे जनतेलासुद्धा आवाहन आहे की त्यांनी मोटरसायकल कुठेही पार्क करताना मोटरसायकलची चाबी मोटरसायकलला सोडू नये, त्याचप्रमाणे हँडल लॉक करावी आणि शक्यतोवर आपल्या नजरेच्या आड जाणार नाही अशाच ठिकाणी पार्क करावी, एवढे मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.